हे बघा एक दिवाहित मुलगी लग्न झालेली औरंगाबादची तिचे सासरे तिला मारहाण करत होते आणि तिचे सासरे तिला त्रास देत होते म्हणून ही प्रोटेक्शन साठी पुण्यात तिचे सासरे आता रिटायर्ड आय पी एस आहेत आणि पोलीस मध्ये काम करायचे पण ते आता पदावरती नाही आहेत आत्ता ते निवृत्त नाहीत ते रिटायर झालेले आहेत ही वस्तुस्थिती तिथे ही मुलगी प्रोटेक्शन साठी पुण्यात येते आणि आपल्या सर्वांना माहित असेल की हगवणे प्रकरण पुण्यात जेव्हा गाजलेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर आपले व्हॉट्सअप नंबर आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्राभर व्हायरल केलेले की हगवणे प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मुलीवरती होऊ नये आणि म्हणून काही आपण म्हणू सोशल वर्कर्सनी आणि काही समाजकार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचे नंबर व्हायरल केले आम आता जी मुलगी औरंगाबाद वरनं आहे आता आपण सर्वांनी समजून घ्या की की अतिशय सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार हो नाही पण और जेव्हा औरंगाबाद वरन जेव्हा ती मुली पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शन साठी तेव्हा त्यांना एका हॉस्टेलमध्ये ठेवण्याच्या आधी एक दिवस एका मुलीच्या घरी त्यांनी शेल्टर साठी ठेवण्यात आली आता त्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता आश्रा दिला होता त्यांच्या घरी संभाजीनगर वरन म्हणजे औरंगाबाद वरन पोलीस पलटण येते ते कोथरूडच्या पोलीस कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धरती घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना खाण्याड्या भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं त्यांच्या बाथरूम मध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंट इन्नर वेअर्स हात लावणं ह्या प्रकार पुरुष पोलिसांनी केलाय तेवढंच नाही तर त्या मुलींना मोर्तार मारहाण सुद्धा केली जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली आम्हाला मारताय कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे त्या पोलिसांनी त्या पोरींना उचलून पोलिस स्टेशन मध्ये नेलं पोलीस स्टेशन मध्ये मा वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक वागणूक दिली त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद असते जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनच अंदाज लावता आला की मुलगी दलित समाजाची तिला म्हंटल तुला पण तुझ्या इकडे बसायची पण औकात नाही तिला सहा तास पोलीस स्टेशन मध्ये उभं केलं बाकीच्या दोन मुलींना सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये उभं राहून जाती वाचक शिला महाराजांच्या जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे चुकीचं करताय तेव्हा त्या पोलिस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाले की तुमचा हा ऍटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या या नाही इकडच्या मुलींना तेवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटर मध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता हे प्रायव्हेट नाही पोलिसांच रेस्क्यू होम आहे शेल्टर होम आहे तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्या शेल्टर होम मध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अडरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना तापडतोब सोडलं पाहिजे होत एक ही महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊ आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क घरमालकाला घेऊन पोहोचलेले त्या मुलीला पोलीस मध्ये आल्यामुळे जो त्रास है तो वेगळा त्रास तीनी मुली होत्या होत्या ज्या राहत त्यांच्या घरी पोलीस पोहोचल्यामुळे त्या तिन्ही मुलींना घरमालकांनी गर काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या एका मुलीला पोलीस स्टेशन मधनं म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मग मुंडवा पोलीस स्टेशन आणि मग फायनली सिटी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर आपण हे बघितलं असेल की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिचा दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला पोलिसांच्या वागणी आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे लिगॅलिटीज कडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असते म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलंय भाऊ माझ्या गाडीत जागाय तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स झाले अजून घेतली कम्प्ले आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताच्या संविधानामध्ये सर्वात पहिले केले की अट्रॉसिटीची केस तिकडच्या तिकडे दाखल केली पाहिजे त्याच्यावर पोलीस आम्हाला हे म्हणतात की पहिले चौकशी करून मग एफ आय आर ती घटनाक्रम चुकीची होते पहिले एफ आय आर करायला लागते मग त्याच्यावरती कारवाई व्हायला लागते आणि त्याच्यावर महत्वाचं म्हणजे औरंगाबादचे पोलीस महाराष्ट्रमधले पोलीस पुण्यामध्ये येऊन कारवाई करतात पुण्याच्या सी पी ईला काही माहिती नसते ऑफिशियल कुठला पत्रव्यवहार नसतो आणि ते जे अट्रॉसिटीचा प्रकार घडला आहे टॉर्चरचा प्रकार घडला आहे आणि पोलिसांच्या ब्रोटॅलिटीज आहेत त्याच्यावरती ह्या पोरी तीन दिवस लढत आहेत आज दिवसभर सकाळी इथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इतर पक्षांचे कार्यकर्ते सकाळपासून थांबलेले तरी कोणतीही एफ आय आर किंवा दखल घेतली जात नाही आणि हा पोलिसांचा एक एक प्रकारचा दबावशाही आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांची दबावशाही केलेली जी होती त्याला वाचवण्याचं काम मी कर्च ई पी ऑफिस करताही वस्तू